अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपलं हिंदू नववर्ष हे गुढीपाडव्याला आहे, पण आपण जे वर्ष साजरी करत असतो ते गुढीपाडव्याला करत असतो हिंदू नववर्ष, पण हे न्यू इयर आहे. कॅलेंडर बदललं, वर्ष बदललं, अशा पद्धतीने आपण आपल्या येणारा जो वर्ष आहे म्हणजे दोन हजार पंचवीस आहे, त्याच्यामध्ये रोज स्वामींची सेवा कशी करायची किंवा रोज स्वामींची सेवा आपण कोणती करू शकतो, म्हणजे दोन हजार पंचवीस आपल्याला पूर्ण चांगलं जाईल. त्याच्याबरोबर उद्या एक तारखेला नरसिंहसरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे, जयंती आहे कारंजा लाड नरसिंहसरस्वती स्वामी महाराज. तर उद्या मग त्यांची आपण घरच्या घरी नैवेद्य आरती कशी करावी, त्यांना काय पदार्थ आवडतात, उद्या काय सेवा करायची, त्याच्याबद्दल पण मी आज माहिती सांगणार आहे. आणि ह्या पूर्ण वर्षामध्ये आपण कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यात एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर तिथं गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. आपण आता उद्यापासून एक तारीख सुरू होत आहे. एक तारखेपासून तुम्ही रोज स्वामी चरित्राचे रोज तीन तीन अध्याय वाचू शकता. तुम्ही गुरुचरित्राचे रोज एक एक अध्याय वाचू शकता क्रमशः. त्रेपन्न अध्याय गुरुचरित्र आहे. गुरुचरित्राचे रोज एक अध्याय तुम्ही जर वाचायला सुरुवात केली तर त्रेपन्न दिवसामध्ये तुमचं एक गुरुचरित्र पारायण होतं. तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुमचे खूप गुरुचरित्र पारायण होतील. थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे थोडी थोडी करून सेवा केली तर तुम्हाला त्याची सेवेचा लाभ आपल्याला भेटत असतो. रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचन करायला कोणतेही नियम नाहीत. कोणते नियम नाही, फक्त नॉनव्हेज नाही खायचं, नॉनव्हेज खायचं नाही, आपला शाकाहार चांगला पाहिजे. आणि रोज एक अध्याय तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता, रोज तीन अध्याय स्वामी चरित्र वाचू शकता, रोज एक अध्याय तुम्ही दुर्गा सप्तशती वाचू शकता, एक अध्याय दोन अध्याय दुर्गा सप्तशती वाचू शकता. आणि महाराजांचं नामस्मरण, जर आपण सुखामध्ये महाराजांची सेवा केली ना, तर दुःखामध्ये आपल्याला ती जी एनर्जी आहे, ती जी ऊर्जा आहे आपल्यासोबत असते. आपण हक्काने महाराजांना बोलू शकतो, महाराज असं असं झालंय. पण जर तुम्ही सुखामध्ये काही सेवा नाही केली, सुखामध्ये मस्त आयुष आराम, मस्त फिरणं हे करणं केलं, दुःखामध्ये तुम्हाला रडल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणून आपलं चांगलं असताना जो व्यक्ती सेवा करतो त्यासोबत महाराज सदैव पाठीशी असतात. बघा, वाईट असताना तर सगळे सेवा करणार आहे, वाईट असताना वाईट असल्यावर सगळेजण प्रत्येक घेऊन जण माळ घेऊन बसेल, प्रत्येक जण गुरुक्षेत्र पारायण करेल, सगळं करेल. पण तुमचं सगळं चांगलं असताना, सगळं व्यवस्थित असताना जो व्यक्ती सेवा करतो, जो व्यक्ती महाराजांना सोडत नाही, त्या व्यक्तीसोबत महाराज असतात. म्हणून तुम्ही सगळ्यांनी स्वामी चरित्र आहे संकल्प करा. एक तारीख आहे दोन हजार पंचवीस आहे आणि दोन हजार पंचवीस साल हे सगळ्यांना खूप छान जाईल. तुम्ही महाराजांची जर महाराजांचा हात जर घट्ट पकडून ठेवलात तुम्हाला हे वर्ष काय पुढचे अनेक वर्ष चांगले जाईल. आपण ज्या व्यक्तींच्या संगतीत असतो ती गोष्ट आपल्याकडे घडत असते. आपण ज्या व्यक्तीच्या संगतीमध्ये असतो ती व्यक्ती घडत असते. तसं एक उदाहरण असं आहे की जेव्हा अंबानी आहे त्यांना असं विचारलं होतं की तुम्ही एवढे मोठे पैसे कमवता, समजा त्यांनी दोनशे रुपये कमवले असेल तर एकशे पंच्याण्णव रुपये आहे, ते मोठ्या हॉटेलमध्ये त्यांनी चहा पिली, ताजमध्ये मोठ्या हॉटेलमध्ये चहा पिली आणि तिथलचे विचार आणि साध्या हॉटेलमधले विचार याच्यामध्ये फरक आहे. बघा, आपण ज्या लोकांमध्ये राहतो त्या लोकांचे विचार आपल्याला जास्त येतात. म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही निंदा, लोकांची निंदा करू नका, लोकांना वाईट बोलू नका, लोकांना काही करू नका. लोकांनी तुमचा अपमान केला ऐकून घ्या, सोडून द्या. आपण ज्या नवीन गोष्टी विच-, नवीन गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आपण ज्या लोकांसोबत राहतो कोणी नवीन गोष्टी सांगत असेल, नवीन गोष्टी आपण शिकायला पाहिजे. महाराजांची सेवा अजून कशी वाढवायची, आध्यात्मिक प्रगती आपण अजून कशी करायची हे आपल्या हातात आहे, आपल्या हातात आहे. आपण रोज जर स्वामी चरित्राचा तीन अध्याय वाचू शकला, स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती वाचू शकता, गुरुचरित्राचे रोज एक अध्याय वाचू शकता. त्याला कोणतेही नियम नाही, खाण्यापिण्याचे नियम नाही, फक्त नॉनव्हेज खायचं नाही. गुरुचरित्र पारायण आपण रोज एक अध्याय वाचा, नामस्मरण जास्त करू शकता, मल्हारी सप्तशतीचे रोज एक अध्याय वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराजांचं रोज नामस्मरण करायची सवय लावा. सकाळी नामस्मरण करायचं, रात्री नामस्मरण करायचं, चालता बोलता बसता उठता फक्त श्री स्वामी समर्थ. जर आपण नामस्मरणाची जर आपल्याला गोडी लागली तर आपल्याला ज्या दुसऱ्या वाईट गोष्टी, वाईट विचार आहे, ते वाईट विचार आपल्याला आयुष्यात येणार नाही, नाही येणार आपल्या मनामध्ये. खूप जण म्हणतात दादा आम्ही खूप सेवा करतो पण आमचं कामच नाही होत. तुमचे कर्म आहे. आपण काम होण्यासाठी सेवा करायची नाही कधी, मन शांत ठेवून आपण सेवा करायची. म्हणून आता उद्यापासून दोन हजार पंचवीस पासून प्रत्येकाने नामस्मरण करा, रोज आरतीला जायचा प्रयत्न करा, घरी आरती करायची, सत्यनारायण पूजन असेल ते कमीत कमी बारा सत्यनारायणचा संकल्प करा, घरच्या घरी सत्यनारायण करायचे. आणि जेवढं आपण महाराजांच्या सानिध्यात राहू तेवढं आपल्याला चिंता, काळजी, स्ट्रेस येणार नाही, लक्षात ठेवा.
कारण की नामस्मरणामुळे आपल्याला दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळ भेटणार नाही. मोकळा वेळ भेटला की आपण याच्या कुचाळ्या करणार, याला नावं ठेवणार, त्याला नावं ठेवणार, याचा बघणार, तसा बघणार. त्यापेक्षा आपण नामस्मरणाकडे लक्ष द्यायला पाहिजे. कोण काय करतं काय करतं आपल्याला घेणं नाही, आपण काय करतो हे महत्वाचं आहे. जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला पाहिजे. आणि उद्या एक तारखेला श्री नरसिंहसरस्वती स्वामी महाराज यांची जयंती आहे, कारंजा लाड. म्हणून या दिवशी आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो असेल तर महाराजांचा फोटो ठेवावा. महाराजांचा फोटो ठेवा, तो फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्याला हार घाला. महाराजांची मूर्ती असेल त्याला अभिषेक करा. श्री सुक्त, पुरुष सुक्त अभिषेक केल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा. वरण भात भाजी पोळी प्रत्येकाने आपल्या घरी नैवेद्य करायचा. वरण भात भाजी पोळी. महाराजांना बेसनाचे लाडू फार आवडतात. तुम्ही जर कधी गाणगापूरमध्ये गेलात ना, तुम्ही बेसनाचे लाडू घेऊन जायचे. बेसनाचे लाडू शुद्ध तुपातले महाराजांना खूप आवडतात. ते बेसनाचे लाडू डायरेक्ट मठामध्ये, मंदिरामध्ये आतमध्ये जातात. त्यांना फक्त म्हणायचं की हे बेसनाचे लाडू आहे, आतमध्ये लगेच घेतील ते. महाराजांना खूप आवडतात. तसंच तुम्ही अक्कलकोटमध्ये जर गेलात तिथं पण तुम्ही बेसनाचे लाडू घेऊन जा, महाराजांना खूप आवडतात. बाकी काही आव-, काही नाही, महाराजांना खूप आवडतात. उद्या प्रत्येकाने स्वामी चरित्र असेल पूर्ण एक स्वामी चरित्र वाचा. स्वामी चरित्र प्रत्येकाने पूर्ण एक वाचायचं. उद्या नरसिंहसरस्वती स्वामी महाराज आहे, स्वामी चरित्र वाचा. गुरुचरित्राचा अध्याय बावन्नवा किंवा त्रेपन्नवा वाचा, किंवा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचा, गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचा. उद्या आरती करायची, महाराजांची आरती करायची, नरसिंहसरस्वती स्वामी महाराजांची आरती करायची. कारण की कारंजा लाड, लाडाचं कारंजा म्हणजे कारंजा लाड महाराष्ट्रामध्ये आहे. तिथे, तिथे तुम्ही एकदा जायला पाहिजे. तिथे महाराजांचा जन्म झालेला आहे. तिथून नरसिंहसरस्वती स्वामी महाराज फिरून फिरून कुरवपूर, पिठापूर, मग नंतर गाणगापूरमध्ये महाराज स्थायिक झाले. मग हे नरसिंहसरस्वती स्वामी महाराजांची जयंती एक तारखेला आहे, म्हणजे उद्या. आणि उद्या तुम्ही जास्तीत जास्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप जास्त करावा. आणि महाराजांच्या सेवेसाठी एक लक्षात ठेवा, तुम्हाला लोक नावं ठेवतील, लोक तुम्हाला शिव्या घालतील, लोक तुम्हाला काही काही बोलतील, पण महाराजांची सेवा कधीही आयुष्यात सोडायची नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा. हे असे किती वर्ष येतील, किती वर्ष जातील त्याला विषय नाही. महाराज आपल्यासाठी महत्वाचे आणि नामस्मरण केल्यानेच महाराज आपल्या जवळ असतात किंवा आपण महाराजांच्या जवळ असतो. लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवा. महाराजांना नामस्मरण व्यतिरिक्त तुमच्याकडून काही नको.
आपण जर मनापासून नामस्मरण केलं तर आपण तिथपर्यंत पोहोचतो आणि मन आपलं महाराजांशी एकरूप होतं. गाणगापूरहून निघत असताना मला रडू येत होतं अक्षरशः. अक्कलकोटमध्ये अक्कलकोटमधून तर तो जो अनुभव आहे तो खूप छान आहे. अक्कलकोटला गेलो मी, दर्शन केलं आम्ही लवकर, नंतर आम्ही स्टँडवर आलो, आम्हाला बसच नाही भेटली. बस नाही भेटली, वाट भेटली सात साडेसात आठ वाजले, बस नाही भेटली. म्हटलं काय करायचं आता, म्हटलं महाराज जाऊ देत नाही. खरंच महाराज जाऊ देत नव्हते. अक्कलकोटून सोलापूर जायला आम्हाला बसच भेटत नव्हती. म्हटलं महाराज जाऊ देत नाही आज, कारण की महाराजांनी महाराजांनी ज्यांना पकडलं ना त्यांना कोणी सोडू शकत नाही. सोलापूरची एक पण बस नाही. तर म्हटलं महाराज आता जायचं घरी काय करावं, कारण की आई सोडत नसते मुलाला. तसे महाराज मला आई आई बंधू स्वतः सगळं आहे महाराज माझ्यासाठी, माझा जीव सर्वत्व आहे महाराज. म्हणून मी विचार केला, मनात विचार आला, अरे बस भेटत नाही, महाराज जाऊ देत नाही. महाराज म्हणत असेल तू गाणगापूरमध्ये तीन दिवस पारायण केलं, तीन दिवस तिथं राहिला, पण माझ्याकडे राहिला नाही. महाराज म्हणत असेल, मनामध्ये विचार आला, म्हटलं ठीक आहे. वापस आलो, वापस आलो, एक खोली घेतली, तिथं राहिलो. महाराजांचं डबल आरतीला गेलो, डबल दर्शन घेतलं, रात्री दर्शन घेतलं, सकाळी परत चार साडेचार वाजता उठलो, सकाळी परत दर्शन घेतलं. महाराजांना म्हटलं महाराज आज्ञा असावी. महाराज हसले आणि दर्शन करून बाहेर आल्यानंतर दोन मिनिटात आम्हाला डायरेक्ट बस लागली. बघा हा असतो महाराज सोडत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही किती जरी प्रयत्न केला, नाही नाही करायची मला महाराजांची सेवा, नाही करायची मला, असंच किती वेळा जर तुम्ही म्हटले, तुमच्या हातात काहीच नाहीये. महाराजांनी म्हटलं ना, महाराज ज्यांना हातावर घेता किंवा महाराज ज्यांचं बोट पकडता किंवा महाराज ज्यांना जवळ घेता त्यांना आयुष्यात कधीच सोडत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही जर म्हटलं ना सोडा सोडा, नाही सोडू शकत. म्हणून महाराजांच्या चरणी राहायचं, नामस्मरण करायचं, आनंदी राहायचं, मन शांत ठेवायचं, घाबरायचं नाही. दोन हजार पंचवीस मध्ये महाराज आपल्या पाठीशी आहे. उगाच भीती कशाला, काही घाबरायचं नाही. नामस्मरण छान करायचं आणि मनापासून सेवा करावी. एवढं जरी तुम्ही मनापासून जर केलं तर मन आपलं शांत असतं आणि नामस्मरणाने आपली ऊर्जा एक प्रकारची वाढत असते. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.